नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. भाजपाकडून बीड मतदारसंघातून पंकजा मुंडे यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली. दरम्यान बीडकडे निघण्यापूर्वी पाथर्डी शहरात पंकजा मुंडे यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. मी गोपीनाथ मुंडे यांची कन्या असून संघर्ष मला कधी चुकला नाही. विखे यांना आशीर्वाद देण्यासाठी मी आहे, मात्र मला आशीर्वाद देण्यासाठी कोणी नाही. माझ्यासाठी रणांगणात उतरायला कोणी नाही, अशी भावनिक साथ यावेळी पंकजा मुंडे यांनी जनतेसमोर केली. मी पहिलीच उमेदवार असून मी पक्षाकडे कोणतीही उमेदवारी मागितली नाही, मात्र मला पक्षाकडून स्वतःहून उमेदवारी जाहीर करण्यात आली, असं देखील यावेळी त्या बोलल्या. स्वर्गीय नेते मुंडे साहेबांनी दिलेले वारसा मी कधीच सोडला नाही. लाचार होण्यापेक्षा जनतेच्या दारात जाऊन काम करत राहिले. 5 वर्षे संघर्षात काढले. आज तुमच्या आशीर्वादानं मी उमेदवार म्हणून उभी आहे. ही उमेदवारी येत्या काळात विजयाकडे जाणार असा विश्वास देखील यावेळी पंकजा मुंडे यांनी व्यक्त केला.
आशीर्वादाला कुठली आचारसंहिता नाही, प्रेमाला कुठल्याही जातीचं बंधन नाही. हे सगळे आचारसंहितेचे आणि जातीचे बंधन माझ्या लोकांच्या या भावनेला अडवू शकणार नाही. राज्यभरातून लोकांनी मुंडे साहेबांवर आणि माझ्यावर प्रेम करणाऱ्या लोकांनी आशीर्वादाची शिदोरी फक्त टाकावी एवढीच माझ्या झोळीमध्ये मी तुम्हाला प्रार्थना करते. आणि मी परत येईन प्रचाराच्या वेळी, तेव्हा बोलू. आता तरी सुजय विखेंना मी मनापासून आशीर्वाद देते. आणि या सगळ्या टीमच्या म्हणजे कर्डिले साहेब तुमच्या जबाबदारी टाकून देऊ का? कर्डिले साहेब, मोनिका रावे, सगळ्यांवर जबाबदारी टाकून मी तुमचा आशीर्वाद घेऊन माझ्या जिल्ह्याकडे पाऊल वाट करण्यासाठी.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Pathardi.